शरद पवारांचं राजकारण समजणं तेवढं सोपं नाही. आपल्या मागच्या ज्या 2-3 पिढ्या आहेत त्यातला एखादा तरी माणूस असं वाक्य म्हणतच असतो. त्यात मला जेवढं राजकारण कळतंय त्यातही अनेकदा असं घडलंय की पवारांनी राजकीय चाली अशा चालल्या आहेत की ज्यामुळे अनेकदा होत्याचं नव्हतं झालंय. आता याचा राज्याला फायदा किती आणि तोटा किती हा भाग वेगळा, पण यामुळे पवार कायम चर्चेत राहिलेत एवढं मात्र नक्की. त्यातच पवार स्वतः अशी अनेक वक्तव्य करतात की ज्याने अनेकदा चर्चा पुन्हा त्यांच्या भोवतीच येते. असंच एक वक्तव्य आता पवारांनी केलंय. निलेश कुमार कुलकर्णी लिखित संसद भवन ते सेंट्रल व्हिस्टा आठवणींचा कर्तव्यपथ या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात बोलताना शरद पवार म्हणाले की माझ्या कारकिर्दीबाबत एक गोष्ट फार लोकांना माहिती नाही की मी संसदेत विरोधी पक्ष नेता होतो. माझ्या विरोधी पक्ष नेत्याच्या काळात एक घटना घडली. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं आणि त्यांचं सरकार असताना आम्ही विरोधी पक्षात त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडला आणि तो ठराव एकमताने मंजूर झाला. आता ते जे एक मत होतं ते मी मिळवलं होतं. कसं मिळवलं ते मी सांगत नाही. ठराव मांडला, चर्चा झाली आणि मध्ये जी वेळ असते त्या वेळेत मी बाहेर गेलो, कोणाशी तरी बोललो आणि परत येऊन बसलो. सत्ताधाऱ्यांमधील एका व्यक्तीने काही वेगळा निर्णय घेतला आणि एका मताने ते सरकार पडलं आणि त्यावेळेला विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी ही माझ्याकडे होती. हा इतिहास आहे. थोडक्यात भाजपचं केंद्रातील पहिलं सरकार आपणच पाडलं हे शरद पवारांनी सांगितलं. पण ते नेमकं कसं पाडलं, नेमका घटनाक्रम काय झाला हे पवारांनी उलगडलं नाही. त्यामुळे मग भाजपचं पहिलं सरकार कसं पडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर भाजपने सर्वात मोठा पक्ष म्हणून सरकार स्थापनेचा दावा केला होता. एनडीएच्या माध्यमातून सरकार चालवू आणि त्यासाठी atal bihari vajpayee हे सर्वसमावेशक नेतृत्व कामाला येईल असा भाजपचा कयास होता. मात्र हे सरकार स्थिर सरकार होऊ शकलं नाही आणि केवळ 13 दिवसातच वाजपेयींना राजीनामा द्यावा लागला होता. सरकार स्थापनेपासूनच मित्रपक्ष भाजपासाठी डोकेदुखी ठरत होते. यात आघाडीवर होत्या जयललिता आणि जयललितांच्या नाराजीचा फायदा उचलला तो सुब्रमण्यम स्वामी यांनी. जनता पार्टीचे सुब्रमण्यम स्वामी यांनी congress अध्यक्षा सोनिया गांधी यांना भेटून सरकारमधील तणावांची माहिती दिली आणि त्यांना पर्यायी सरकार स्थापन करणं शक्य असल्याचं पटवून दिलं. मात्र सोनिया गांधी आणि जयललिता यांच्यात तेव्हा 36चा आकडा होता. अशावेळी स्वामी यांनी या दोन नेत्यांमध्ये चहा पार्टी आयोजित केली आणि त्यामुळे मग कोणत्याही क्षणी जयललिता वाजपेयी सरकार पाडू शकतात अशी स्थिती निर्माण झाली आणि झालंही अगदी तसंच. थोड्याच दिवसात जयललिता यांनी त्यांच्या 18 खासदारांसोबत सरकारमधून माघार घेण्याची घोषणा केली. त्यावेळी वाजपेयी सरकारला आधीच अल्पमत होतं. 1998च्या निवडणुकीत भाजपने 181 जागा, काँग्रेसने 141, सीपीआय मार्क्सवादीने 32, समाजवादी पक्षाने 20, AIDMKने 18, राष्ट्रीय जनता दलाने 17, समता पक्षाने 12, सीपीआयने 9, अकाली दलाने 8, जनता दलाने 6 आणि बसपाने 5 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे कोणाकडेही स्पष्ट बहुमत नव्हतं आणि सत्तेच्या चाव्या या छोट्या पक्षांच्या हातात होत्या.
अखेर 17 एप्रिल 1999 रोजी अविश्वास ठराव निश्चित करण्यात आला. वाजपेयी अजूनही आशावादी होते. बसपा नेते कांशीराम यांनीही पंतप्रधान वाजपेयींना बसपा खासदार मतदान करणार नाही आणि त्यामुळे मग बहुमताचा आकडा खाली येईल अशी ग्वाही दिली. त्यामुळे मग काठावर का होईना पण वाजपेयी परीक्षा पास करतील आणि सरकार वाचेल अशी काहीशी आशा निर्माण झाली. पण अखेरच्या क्षणी चित्र पूर्णपणे बदललं. वाजपेयींनी संसदेत आपलं एक तडाखेबाज भाषण दिलं. सरकारें आएंगी जाएंगी मगर ये देश और उसका लोकतंत्र रहना चाहिए, हे वाजपेयींचं अजरामर वाक्य याच भाषणातलं होतं. मात्र भाषणाने मित्रपक्षांच्या मनावर कोणताच परिणाम झाला नाही आणि वाजपेयींना धक्क्यावर धक्के बसले. पहिला धक्का म्हणजे नुकतेच ओडिशाचे मुख्यमंत्री झालेले काँग्रेसचे गिरीधर गोमांग यांनी अजून लोकसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला नव्हता. त्यांनी मतदान करताच वाजपेयी सरकारच्या संख्याबळाला फटका बसला. दुसरं म्हणजे कांशीराम यांच्या बसपाने आपला शब्द फिरवला. तिसरा आणि निर्णायक धक्का चक्क एनडीएतील घटक पक्षाकडून आला. नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे सैफुद्दीन सोज यांनी पक्षाच्या आदेशाविरुद्ध मतदान केलं. त्यानंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि त्यांच्या एका मताने वाजपेयी सरकार कोसळलं. विरोधी पक्षनेते म्हणून शरद पवार यांचा बसपाने शब्द फिरवणं आणि सैफुद्दीन सोज यांचं पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान करणं यामध्ये हात असू शकतो असं म्हटलं जात आहे. पण इकडे वाजपेयी सरकार केवळ एका मताने कोसळलं, 269 विरुद्ध 270. पंतप्रधान वाजपेयी निशब्द होते, त्यांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. महत्त्वाचं म्हणजे भाजप सरकार पडल्यानंतर काँग्रेसलाही सरकार स्थापन करता आलं नाही, ज्यामुळे मग पुन्हा निवडणुका लागल्या आणि त्यात वाजपेयी बहुमताने परत सत्तेत आले. भाजपने 282 जागा जिंकल्या तर एनडीएचा आकडा 303 वर पोहोचला, जो बहुमताच्या आकड्याच्या 30 जागांनी पुढे होता. त्यामुळे मग वाजपेयींच्या नेतृत्वाखालील पहिलं स्थिर 5 वर्षांचं सरकार आलं. या घटनेमुळे एक गोष्ट सिद्ध होते की लोकशाहीत कधीही परिस्थिती स्थिर आणि कायमस्वरूपी नसते, तर असलेलं सरकार अचानक कोसळू शकतं किंवा नसलेलं सरकार स्थापन होऊ शकतं. राजकीय विश्वातील असेच रंजक किस्से जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.